राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जिल्हा संघटकपदी संजय जाधव तर महिला जिल्हा सहसचिवपदी रुपाली गांधी यांची निवड करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, महिला जिल्हाध्यक्ष सुवर्णा शिवपुरे, जिल्हा कार्याध्यक्ष महेश माने यांच्या उपस्थितीत उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा इथं निवडीचा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जिल्हा संघटकपदी संजय जाधव यांची तर जिल्हा महिला सहसचिवपदी रुपाली गांधी यांची निवड करण्यात आली. या संदर्भात त्यांना निवडीचं पत्र देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार दिलीपराव माने, सुरेश हसापुरे, चेतन नरोटे, राष्ट्रीय छावा संघटनेचे उत्तर सोलापूरचे अध्यक्ष रतिकांत पाटील, दक्षिण सोलापूर छावाचे अध्यक्ष गणेश मोरे, विजय मेजर, प्रमोद गावडे, धीरज गांधी, संजय जाधव, विकास मेटकरी, शुभम डुड्डू, ओंकार जाधव यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.